आणि त्यांच्या सेवेसाठी नाही का जे पुतळाबाई होत्या त्या नाही का इथं त्यांच्या सेवेसाठी राहत होत्या. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पाचाड गावातनं, म्हणजेच नाही का किल्ले रायगडाच्या पायथ्यापाशी. आता किल्ले रायगडाचे जे पायथा आहे तिथं तर रायगडवाडी येते, त्याच्या जवळपास दोन तीन किलोमीटर अलीकडेच आहे ना पाचाड गाव आहे. पाचाड गाव म्हणजे तिथंच मासाहेब जिजाऊंचं समाधीस्थान. तर तिथं आपण आलोय. अं, दुपारी जसं की तुम्हाला म्हटलं होतं जेवण वगैरे करायचं, म्हणजे असं झालं नेमकं हॉटेलमध्ये जायचं जेवण वगैरे करायचं म्हटलं का मंदिरामध्ये जेवण वगैरे चालू होतं, सत्यनारायणची पूजा झाली होती, त्यांनी दर्शन वगैरे घेतलं तर ते म्हणे बाबा मग दोन घास खाऊनच जावं. तर दुपारी जेवण वगैरे तिथं केलं आणि मग आलो. हे बघा ह्या रस्त्याने आलो, हे दिसतंय तुम्हाला ते म्हणजे नाही का जिजाऊ मासाहेबांचं जे समाधीस्थान आहे ना त्याचं हे मेन गेट. सहा वाजले हे बंद होतं, पण आपल्याकडे जवळपास अजून दीड घंटा बाकी आहे. आणि इकडे नाही का पाचाडचा कोट आहे, तर ते सर्व गोष्टी आता आपण बघणार आहोत. हे मस्तपैकी इथं छोटे छोटे दुकान वगैरे लावलेलं आहे. पावसाचे दिवस येते ते मोबाईलची कवर वगैरे ठेवण्यासाठी पण आहे. अगोदर मासाहेबांचं दर्शन वगैरे घेऊया. इथं मस्त मेंटेन केलेलं आहे, मागच्या वेळेस पण आपण आलो होतो ना तेव्हा पण होतो. हे बघा हे इथं मस्तपैकी माहिती वगैरे पण दिलेली आहे, लिहिलेलं पण आहे. हे समाधीस्थान आहे, तलाव पण आहे इथं बघा. चप्पल वगैरे इथंच काढावी. तुम्ही माहिती वगैरे बघू शकता, तीनही भाषांमध्ये आहे, मराठी, हिंदी आणि इंग्लिशमध्ये. इथं मस्तपैकी बसण्यासाठी सर्वांना जागा वगैरे केलेली आहे. ते बघा समोर आहे ते म्हणजे मासाहेब जिजाऊंचं समाधी किंवा स्मारक. भाई साहब येताना जो काही रस्त्याचा व्ह्यू होता ना एकच नंबर, खतरनाक. म्हणजे वाटत होतं जेव्हा गाडी वगैरे चालवत होतो तेव्हा की हा यार आपण खरंच नाही का स्वर्गामध्ये आलोय म्हणून, एवढा खतरनाक व्ह्यूज वगैरे होते.
पाचाड गावामध्ये. तर आजच्या दिवशी इथं सगळे तुम्हाला व्ह्यू दाखवतो, स्पॉट दाखवतो आणि याच्यानंतर उद्या आपण जाणार आहे रायगड. आजच्या दिवशी इथं स्टे करणार आहे.
आता हा जो किल्ले रायगड आहे ना याचं जर कधी बांधकामाचं काम म्हटलं तर जवळपास चौदा वर्ष चाललं होतं आणि त्याच्यानंतर समजा हे राजधानीचं स्थान बनलं. आणि जेव्हा महाराजांचा राज्याभिषेक झाला तो म्हणजे कधी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये सहा जूनला, परंतु त्याच्या फक्त अकरा दिवसानंतर सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला महासाहेबांचं इथं निधन झालेलं होतं. खरं जर बघितलं तर जो रायगडाचं जे हवामान आहे ते महासाहेबांना नाही का मानवत नव्हतं, तर त्यामुळे नाही का त्यांना इथं पाचाड गावामध्ये म्हणजे त्या राहत होत्या आणि त्यांच्या सेवेसाठी नाही का जे पुतळाबाई होत्या त्या नाही का इथं त्यांच्या सेवेसाठी राहत होत्या. आता आपण थोडंसंच पुढे जाणार आहे, जवळपास एक दीड किलोमीटरचाच अंतर आहे. तिथं त्यांचा वाडा वगैरे, तिथं विहीर आहे, महाराजांचं सिंहासन सुद्धा आहे, दगडी सिंहासन, ते सुद्धा आपण बघणारच आहे. आता सध्या नाही का मी पण दर्शन घेतो, तुम्ही पण माझ्यासोबत दर्शन घ्या. आणि हे सर्व मित्रमंडळी सुद्धा आलेले आहे, तर यांच्यासोबत पण दोन शब्द बोलूया. तुम्ही कुठून आले सर सगळे?
मी प्रॉपर बुलढाण्यावरून आलो.
सर्व म्हणजे सोबत जळगाव.
नाही, हे जळगावचे.
जळगाव. हे सर्वजण नाही का पुण्यावरून आलेले.
दिवसभर रायगडवर होतो.
दिवसभर रायगड.
रायगड.
आता जा वापस जाणार आहे. पायरी मार्ग तर सध्या बंद आहे.
नाही, चालू आहे, पायरी मार्ग चालू आहे आणि रोपवे पण चालू आहे.
चालू आहे का?
हो हो.
अरे एकच नंबर. मग ही आणखी आपल्यासाठी नाही का एक खुशीची गोष्ट आहे की पायरी मार्ग चालू आहे. कारण नाही का मागच्या वेळेस आलो होतो तेव्हा रोपवेनं गेलो होतो. ह्यावेळेस मनापासून इच्छा होती की आपल्याला पायरी मार्गाने जायचं आहे म्हणून. तर ह्यावेळेस मस्तपैकी आता नाही का पायरी मार्गाने आपण जाऊया. मस्त महादरवाजा, हत्ती तलाव वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहे एक्सप्लोअर करण्यासाठी, त्या आपण एक्सप्लोअर करणार आहोत. ठीक आहे, thank you. मस्त फुल वगैरे इथं अर्पण केलेले आहे. इथं बघा त्यांच्यावाले थोडीशी माहिती सुद्धा दिलेली आहे की मृत्यू कधी झाला, जन्म कधी झाला. ही समाधी अर्धवट उद्ध्वस्त स्थितीत होती, तिचे म्हणजे जे नंतर काम वगैरे केले ना त्याबद्दल माहिती दिलेली. महासाहेबांच्या समाधीचे दर्शन वगैरे घेतलंय मस्तपैकी. आता आपण चाललोय ते म्हणजे वाड्याकडे. वाड्याचे अवशेष वगैरे बघायचे आहे, तिथल्या खूप साऱ्या गोष्टी त्या बघायच्या आहे. आणि मग नाही का संध्याकाळच्या स्टेचं नियोजन आपण काय होतं ना ते बघूया. आणि जे पण कोणी समजा पहिल्यांदा ह्या व्हिडिओमध्ये आलंय तर त्यांना सांगतो मी की या अगोदर सुद्धा आपण नाही का ही सिरीजच चालू आहे समजा, ज्यामध्ये आपण जे महाराजांचे महाराष्ट्रातले अकरा गड किल्ले आहे ना, ज्यांना आता युनेस्कोच्या यादीमध्ये सामील केलंय, तर त्यांना आपण एक्सप्लोअर करतोय. दर दिवसाला एक किल्ला समजा. साल्हेर केला, नंतर शिवनेरी केला, विसापूर लोहगड पण झाला. आता खांदेरी जाणार होतो पण खांदेरी नाही का बंद आहे, त्यामुळे नाही का ते पाठीमागणं आपण केला, कुलाब वगैरे जाऊन आलोय. हे आता पाचाडचा कोट पण झाला, आता उद्या नाही का रायगड. हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसतात तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.